फ्रेंड आहे ना फ्रेंड, अधून मधून येत असते हो आमच्या वस्तीवर. हा, येते, आपले आपलं काम करते, काम झालं की निघून जाते.
ए, गप्प बस!
मी का गप्पा बसू?
मजा वाटते, कमी झालं. मला वाटतं कुठेतरी हे झालं असेल.
यापुढे एक शब्द जरी बोलशील ना तर मी
ए, काय करशील रे? हा, काय करशील?
नीट नीट.
मनवा म्हणजे अशी तशी वाटली का तुला?
हा?
इज्जतीने तर मनवा.
जा आहे, उठ, उठ, जा. नाही नाही, तुझा तुझा नाही तुझा.
<laughs> काय ग फोन.
सुटल्या, सोडू नको. असं गोल गोल कर. तसं नाही.
एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, जे काही झालंय ते मी तुम्हाला सगळं सांगेन, पण त्याआधी मला अबोलीशी 2 मिनिटं बोलू द्या.
हात दे, असं कर. वन, टू आणि थ्री.
कळलं तुम्हाला? तुमची बायको अशा ठिकाणी सापडले आणि तुम्हाला कल्पनाच नाही म्हणतात, आम्ही काय समजायचं?
आणि असं असं दाब.
इकडे तसलं काम चालतंय की कोणतं रॅकेट आहे त्याच्यात भाग आहे?
हा, आणि हे बघ कसं करायचं माहितीये का?
आणि म्हणूनच तुम्ही रेड टाकून पण तुमच्या हाती काहीच लागत नाही.
सोड, हा सोड. 1, 2, 3. हा, कसं? असं असं.
तुम्ही त्याला पाठीशी घालताय का? बोला अंकुश सर.
बुक्की कशी मारायची? बुक्की अशी अशी फाईट करायची, फाईट. तशी नाही, हा सोड.
हा सोड ना.
बंद कर, बुट्टी बंद कर, बंद कर.
हा काय प्रकार आहे अंकुश सर? तुम्ही एका पत्रकारावर हात नाही उचलू शकत. आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही तुमची उत्तरे द्या. नसेल तुम्हाला उत्तर द्यायचं तर आम्हाला जे दिसतंय ते आम्ही खरं मानू. हे तुमचं चुकीचं आहे. इथे कायदा आणि लोकशाही आहे हे विसरलात वाटतं. सर ऐका ना, आम्हाला जाऊ द्या ना. पत्रकारावर झालेला हा हल्ला आम्ही सहन करणार नाही. तुमची बायको इथे सापडली याच्यात आमची काय चूक? तुम्हाला माफी मागावी लागेल, अन्यथा याचे परिणाम भोगावे लागतील सर. माफी मागावीच लागेल तुम्हाला.
काय?
मारली बुक्की.
असं असं कर, असं असं.
येतच नाही रे विहानला.
अरे नाव मोठं आणि लक्षण खोटं आहे रे तुमच्या शिंदेचं.
हे छान वाटतंय.
अंकुश सरांनी खूप मेहनतीने संसदेत स्थान निर्माण केलं. त्यांचा अपमान इथून पुढे आम्ही सहन करणार नाही.
आपण तिकडे रेड टाकू आहोत ही गोष्ट त्या लोकांना आधीच माहिती.
हे बघ, 1 2 3 वन
तेव्हा आज तू कशी शिकवते बघ.
आपण चौकीतून बाहेर लगेच का?
करायचं. 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1.
नाही तर मी काही नाही सांगितलं. मग कोणाला सांगितलं?
कसं पकड आता, हे घे, हातात घाल. असं कर, असं कर.
हात दे ना तुला.
जरा जराशी खुले बोले बोले.
महातोफान.
विशाल एक नंबरचा केअरलेस माणूस आहेस तू.
फाईट.
सिंधूला विचारायला आलं नाहीस की तिला लागलंय की नाही. तुझ्या होणाऱ्या बायकोची अशी काळजी घेणार आहेस. हा विशाल सिंधूच्या योग्यतेचा नाहीच आहे.
12 फेब्रुवारी दुपारी 1 वाजता स्टार प्रवाहवर.
मारली.
आम हात बांधतोय आतूचा.
हा.
हात बांधतोय आता तुझा.
तुला शिकवतोय आता.
हा, असं बांधायचं आणि काय करायचं?
तिला सांग आता फाईट दे.
टिशू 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 अट्टी टिशू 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 अट्टी टिशू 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 टिशू
7 संध्या.
गोल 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 टिशू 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 अट्टी टिशू टिशू.
ए, मागं बघ.
विवाह संस्था, रविवार 17 मार्च संध्याकाळी 7 वाजता.
कसं कसं? हा.
हाताला बांधते.
हा, हाताला बांधायचं. कसं बांधायचं?
असं लोट लोट बांधायचं आहे आणि त्याच्यानंतर हा बांधायचं.
हा. हा हा, असं बांधायचं आणि कसं करायचं? टिशू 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 टिशू. आता मी दाखवते तुला कसं बांधायचं. दोन्ही हात असे कर.
बारीक झाला थोडा.
असं असं
हो, हवा गेली त्याची.
लांब कर असे.
हवा गेली असेल तर काय काय ते फुगत पण नाही.
हो.
आता कसं?
पॅकेट आणलेले ना, त्याच्यातले अर्धे
हो, पाय पण बंद.
आता
खराबच निघाले.
हो, काही खराबच निघतात त्याच्यातले.
बांधणार मी.
हो, आणि लगेच फुटतात.
आता बांधणार.
हो.
आता बांधलं. आता करशील मस्त.
ह्याच्या बड्डेच्या वेळेस आणले होते ना, ते पण असेच होते.
आता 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 मी आता मी आता मी आता हात घे.
प्रेमाचा उद्या दुपारी 1 प्रवाह पिक्चरवर.
दोन तीन हात घे. दोन्ही हात घे ग. <laughs> तुला काय वाटलं?
नाही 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 नाही.
हा, तू एक घेतेस तर म्हणतो दोन्ही हात घे.
दोन्ही हात दे आता, बांधून टाकणार आहे तुझे हात.
हा, दोन्ही हाताने बांधायचं आतला, एक हात नाही, एक हाताने मग सोडल ती.
समोर येईल. जमीन.
<laughs>
हा.
महासोमवार 15 फेब्रुवारी रात्री 9 वाजता.
नाही.
स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024.
इथे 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 बांधायचं इथे.
तुम्हाला तुमच्या आवडत्या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिका निवडण्याची आहे संधी. त्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 709532.